आज आपल्या नारायणगावमध्ये विविध विकास कामाच्या उद्घाटन आणि भूमिपूजन प्रसंगी आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. आज आपल्या गावात जवळपास आत्ताच्या वर्षभरामध्ये 150 कोटी रुपयेपर्यंतचा निधी आपण इथं मंजूर केला. काही काम पूर्ण झाले, काहींचं भूमिपूजन आपण करतोय. त्यात प्रामुख्याने म्हणजे आपल्या नारायणगावमध्ये 100 बेडचं जे हॉस्पिटल होणार आहे त्याची किंमत जवळपास 90 कोटी रुपयाची. त्याचं टेंडर झालेलं आहे, वर्क ऑर्डर झालं आहे, पण येत्या 2-3 दिवसामध्ये आपण नेत्यांच्या हस्ते त्याचा मोठा भूमिपूजन समारंभ घेणार आहे. आज आपण शिवतेज फार्मा प्रोड्युसर कंपनी यांनी जे कोल्ड स्टोरेज उभं केले त्यांच्याकडे जाणारा हा रस्ता 10 लाख रुपयाचा आपण मी उद्घाटन आणि भूमिपूजन प्रसंगी जेव्हा इथं आलो होतो तेव्हा मी सांगितलं होतं आणि जे शब्द आम्ही दिले ते पूर्णच करतो, नुसतं भाषणात बोलत नाही योगेश अवधूत. आणि म्हणून आज इथं आपण भूमिपूजन करत असताना आमच्या सगळ्या महिला भगिनींच्या हस्ते आज भूमिपूजन केलं, याचा आनंद माझ्या मनात आहे. शिवतेज फार्मर प्रोड्युसर कंपनी गेले अनेक वर्षापासून आपल्या नारायणगाव आणि परिसरामध्ये काम करते. आपल्या नारायणगाव आणि पंचक्रोशीतले शेतकरी एकत्र आले, सर्व तरुण, आणि त्यांनी ही कंपनी स्थापन केली, ॲग्रिकल्चर प्रोड्यूस कंपनी का फार्मर प्रोड्यूस कंपनी FPC. आणि ही कंपनी स्थापन केल्यानंतर एक आपल्या सर्व शेतकऱ्यांना अल्प दरात सगळे इन्सेक्टिसाइड, पेस्टिसाइड, फर्टिलायझर मिळावे, शेतकऱ्यांना मार्गदर्शन व्हावं आणि शेतकऱ्यांनी एकत्र एकजुटीने जर शेतीचा व्यवसाय अत्यंत तांत्रिक पद्धतीने केला तर त्याचा फायदा आपल्या प्रत्येक शेतकऱ्याला होतो, उत्पादन खर्च कमी होतो आणि एकमेकाच्या मदतीने आपल्याला हा जो उत्पादित झालेला जो माल आहे तो अधिकाधिक किमतीमध्ये आपल्याला बाजारात किंवा एकमेकाच्या मार्गदर्शनाने पुढे जायला मदत होती. असं शिवतेजने एक आदर्श घालून दिला. आपल्या भारत देशाने महाराष्ट्र राज्याच्या अनेक विविध योजनांचा लाभ त्यांनी सर्वसामान्य शेतकऱ्यांप्रती केला आणि सर्व तरुण एकत्र आल्यानंतर एक मोठं कोल्ड स्टोरेज आपल्या नारायणगावच्या पंचक्रोशीत उभे राहते याचा अभिमान आम्हाला सर्वांना आहे. आणि म्हणून या तरुणांना, आपल्या शेतकरी बांधवांना प्रोत्साहन देण्यासाठी हा रस्ता तर मंजूर केलाच, पण त्यांना लागणारी जी लाईट आहे, त्याची जी DP आहे ती त्यांच्यापर्यंत कशी पोचता येईल अशा प्रकारचं प्लॅनिंग त्यांनी आणि मी इथं केलेलं आहे. येत्या नजदीकच्या कालावधीमध्ये त्यांना अपेक्षित असणारी DP पण आपण त्यांना मदत करून ती पूर्तता करूयात. तुम्ही सर्वांनी शिवतेज ग्रुपने आणि इथं असलेले सर्वच, मग सुजित भाऊ असतील, राजू शेठ वाजगे असतील, आपण सर्वांनी, राजे असतील, तुम्ही सर्वांनी शिवतेज ग्रुपच्या सर्व सदस्यांनी माझा सन्मान केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. नारायणगावचं प्रेम बेनके साहेब आणि बेनके परिवार इथून मागच्या कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात राहिला. असंच प्रेम तुम्ही सर्वांचा माझ्या पाठीमागे उभं राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आजपर्यंत गाववाल्यांची सेवा आम्ही केली आहे आणि पुढेही करत राहू, एवढं या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.